त्याला कोणी सरकारनं हुडकायचं, मग पोलीस लोकांनी हुडकायचं सगळं, त्यांनी जबाबदारी पाळायची. हे कोण करेल ते कोण, मी कोणाचं नाव घेणार? तुमचं कोणाचं बी नाव घेऊ बाबा. हा, आणि बरं मी काय केलं बघितलं, मी घरात झोपलेले आहे. आज बाटल्या फेकल्या, उद्या काहीतरी फेकेल. मग त्या पुढाऱ्याचेच नाव घ्यावं, बाटली फेकणाऱ्याचं नाव घेऊ नका. जो त्यांना हे माणसं गोळा केली त्याचं नाव घेऊन त्याला शासन दिसलं पाहिजे.
इतके वर्ष झालं तुम्ही राजकारण बघताय, आबासाहेबांबरोबर साथ केली 50 वर्ष, अशा माणसं घटना अशी माणसं होती.
हो, पण असं कधी केली नाही, कोणी सुद्धा केली नाही, कोणी वाटायला नाही, कोणी वाईट बोलला नाही. ती तोंडानं सुद्धा कधी वाईट बोलला नाही बिचारा. जनता माझी शांतच आहे हो.
संस्कार विसरलेत का?
संस्कार कसे विसरतेली? आवाजा संस्कार कोणी विसरणार नाही. आणि त्यांनाच कसं हो का, त्यांना हे परमेश्वरच त्याला काय न्याय देते ते बघा. तुम्ही काय माझ्या पाठी उभा राहणार तर राहा, तो आहे माझा, मी त्याच्यावर सोडत असते सगळं.
आता कार्यकर्त्यांना काय सांगाल तुम्ही सगळ्या?
खऱ्याची न्याय त्यानं करायची.
कार्यकर्ते भरपूर आले, काय सांगाल कार्यकर्त्यांना?
मग त्यांना तेच सांगते ना, खंबीरपणानं उभा राहा, मी हाय तवर काय हलायचं काम नाही. आणि माझ्या पश्चात सुद्धा माझ्या त्या मुलासने साथ दिली पाहिजे यांनी.
काय मागणी आहे तुमची आता? ही सगळी घटना घडली, आरोपींना काय शिक्षा व्हायला पाहिजे?
हा? दारू पिऊन आमच्यात कोणी दारू पिणार आहे का?
असं करणाऱ्या आरोपीला काय शिक्षा झाली पाहिजे?
मग त्याला फाशी झाली पाहिजे, दुसरं काही नाही.
ती आता भाजपची रॅली निघाली होती, सत्तेचा माज आहे का?
कोणाच्या काय नाव माझच आला त्याला, सत्तेचाच माज आला. अरे मग ते काय साऱ्या लबाड्याच करतोय की सगळं. 7 कोट 5 कोटी रुपये त्यानं इलेक्शनच्या वेळेला दिलं वाटाय. कुठलं आणलं? त्याच्या घरचं आहे का? त्याला किती पगार आहे हिशेब करा ना त्याचा. म्हणजे एका गावात 5-5 कोटी रुपये देतो, मग प्रत्येक ठिकाणी दिले किती?
शांत सांगोल्याचं जी संस्कृती ती बिघडवायचं काम सुरू आहे काही लोकांकडून.
हा, त्याने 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 आमचा वाईटपणा म्हणजे त्याने सुरू केला हो. तेच अतिरेकी आहे ते.
सांगोला शांत आहे आपला, संस्कारी आहे, ही बिघडवत आहे आता काय?
हा, बिघडवलं म्हणजे त्याने बिघडवायचं सुरू केलं. हे चार दारुड्यासनी कोण पाहिलं? दारोडी चालते, सज्जन माणसं कोणी गेले नाही ते तिथं.
तुम्ही
दारोडे आणि ते बी पैसे देऊन नेली, 500-500 रुपये दिले तर म्हणले आम्हाला. आम्हाला त्यांनी येऊन सांगितलं, आम्हाला 500-500 रुपये दिले म्हणून आम्ही आलो.
तुम्ही आधी बोलला होता की आमचा फोटो वापरायचा नाही किंवा हे करायचं नाही. त्याचा राग कुठं तर काढलाय का?
हो, नाही. हा?
त्याचा राग कुठं तरी काढलाय त्यांनी?
नाही नाही, आमचा फोटो मग काय, आम्ही आमचं कशाला नाव घ्यायचो? आमचा त्यांचा संबंध काय? आमचं सोडून गेल्यावर आम्ही काय करणार? म्हणून त्यांना आमचं काय वापरायचं नाही. आणि त्यांचं जवळ आमचं काय असेल पहिलं ते आमचं आणून घ्यायचं त्यांनी, ते त्यांच्या घरात सुद्धा ठेवून घ्यायचं नाही.